कोपरगाव तालुक्यातील वेस सोयगाव शिवारातून मोठ्या प्रमाणात मुरमाचे उत्खनन होत असल्यानं धुळीचं साम्राज्य वाढलं असून त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. मुरमाच्या गाड्या प्रचंड वेगानं चालत असल्यामुळे नागरिकांना आपला जीव मुठीत धरून चालावं लागतं. त्यामुळे अपघात वाढण्याचाही धोका ग्रामस्थांना वाटत आहे. सदर बाबीकडे तहसीलदारांनी विशेष लक्ष घालून संबंधित दोषींवर कठोर कारवाई करावी, तसेच मुरुम वाहतूक बंद करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा वेस सोयगाव ग्रामस्थांनी निवेदनातून दिला आहे. या निवेदनावर आप्पासाहेब कोल्हे, नामदेव म्हासळकर, सतीश म्हासळकर, सुधाकर म्हासळकर, ज्ञानदेव म्हासळकर, दादासाहेब म्हासळकर, सोमनाथ कोल्हे, दत्तात्रय म्हासळकर, चंद्रकांत पाडेकर, किरण कोल्हे आदींच्या सह्या आहेत. मुरमाच्या या गाड्या बंद होण्यासाठी वेस सोयगाव ग्रामस्थांनी कोपरगावच्या तहसीलदारांची भेट घेऊन सदर निवेदन दिलं आहे. त्यामुळे आता तहसीलदार यावर काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.
आज वेस या ठिकाणी एका अनधिकृत मुरुम वाहतूक करणाऱ्या अवैध डंपरने एका रिक्षाला धडक दिली आणि त्यामध्ये आमच्या गावचा मुलगा आजारी, अपघात झाला, आजारी पडला, त्याला मार लागला, फ्रॅक्चर झाला. तर आम्ही यापूर्वी सुद्धा 2, 3, 4 वेळेस लेखी निवेदनं तहसीलदार यांना देऊन सुद्धा त्याच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही. वारंवार आम्ही लेखी तसे तोंडी सुद्धा कळवलेलं आहे, परंतु याच्यावर कायदेशीर अशी कुठलीही कारवाई झालेली नाही. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये अवैध वाहतूक मुरमाची आणि अवैध वाहनांच्या मार्फत केली जाते. त्याच्यातून खूप मोठा त्रास रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या शाळेतील मुलांना, शेतकऱ्यांना, सगळ्यांना तो त्रास भोगावा लागतो. वारंवार अपघात घडत आहे आणि म्हणून आज आम्ही पुन्हा या ठिकाणी तहसीलदारांना ते निवेदन देण्यासाठी आलो आणि तहसीलदारांची चर्चेतून असं दिसलं की माननीय तहसीलदार सुद्धा या गोष्टीमध्ये असमर्थ दिसतात. ही मोठी शोकांतिका वाटते आणि या गोष्टीमध्ये तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे, कारण जर एक प्रशासनाचा अधिकारी जर हातबल होत असेल, असमर्थता दर्शवित असेल, तर यामागे कुठेतरी राजकीय दबाव आहे का, हे त्या राजकारणी तालुक्याच्या नेत्यांनी शोधून आणि त्या अधिकाऱ्याला पाठबळ दिलं पाहिजे आणि हा प्रश्न सोडवला पाहिजे. अन्यथा आम्ही पुढच्या काळामध्ये 8-15 दिवसामध्ये जर याच्यावर कारवाई झाली नाही आणि ही अवैध वाहतूक थांबली नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करून आमरण उपोषण करणार आहेत.
काय नेमकं संदर्भात आपण निवेदन दिलं आहे तहसीलदारांना?
आमचं हे निवेदन होतं सर, आम्ही ग्रामपंचायत वेस सोयगावचे रहिवासी आहे आणि आम्ही 3-4 महिन्यापासून आमचा ग्रामपंचायतचा ठराव दिला होता की आमच्या हद्दीमध्ये जो बेकायदेशीर जो मुरमाचा उपसा होतो तो बंद करावा आणि यापासून आमच्या मुलांना जो डंपर खूप ओव्हर स्पीडनं चालतात, जीविताला धोका. आज सहावी केस आहे, आज सहाव्या मुलाला धडक दिली आहे.
आणि आम्ही तहसीलला सारखे फोन करून बी आम्हाला रिस्पॉन्स भेटत नाही. आमच्या गावचा मुरमाचा उपसा अजून बी थांबलेला नाही. त्याच्यामुळे आम्ही गावकरी खूप त्रासलेला आहे. उद्या या मोठमोठे खडे झाले आणि अवकाळी पाऊस झाला तर आमचं पूर्ण गाव वल्ल्या दुष्काळामध्ये जाईल आणि आमच्या गावाला पुरा बिहारसारखी कंडिशन होऊन जाईल आणि पुऱ्या गावाला बाहेर गावांना मजुरीला जावं लागेल. तर तरी कृपया ह्या गोष्टीपासून आम्हाला शासनानं न्याय द्यावा, लवकरात लवकर न्याय द्यावा, आमची विनंती आहे.
वारंवार तहसीलदारांशी आपण चर्चा केली, काय नेमकं आश्वासन दिलंय तहसीलदारांनी?
तहसीलदारांनी आम्हाला हे सांगितलं, याच्यावर आम्ही कारवाई करू, गावकऱ्यांनी आम्हाला सपोर्ट दिला पाहिजे. तर गावकरी नात्यानं आम्ही फक्त हेच सांगू शकतो की आमच्या गावामध्ये दिन दहाडे जर चालत असलं, एक शेतकरी जर एक ट्रॅक्टर मुरुम काढतो ते तुम्हाला रातोरात माहीत होतं आणि जर 100-150 डंपर वाहतात हे तुमच्या नजरेआडून कसं होऊ शकतं? तर हे मोठी आम्हाला अडचणीची गोष्ट वाटते. तर तरी एवढं दिन दहाडे गोष्टी होऊन बी हे त्याच्यात लक्ष देऊन राहिले, मग याच्यामुळे आम्हाला बी गावकऱ्यांना काही करावं हे लक्षात नाही. आम्ही तर एवढीच माहिती देऊ शकतो की आमच्या गावात डंपर बेकायदेशीर 100-150 डंपर दररोज निघतात, ते कुठे जातात, नंबर प्लेट दररोज बदली होतात, काहींच्या नंबर प्लेट नाही आहे. उद्या जर कुठले व्यक्ती त्याच्या खाली चिरडून गेला ते थांबत पण नाही, आज बी थांबलेला नाही, तो निघून गेला. आणि परत सरकारी यंत्रामध्ये तुम्ही त्याचे फोटो केले का, तर ज्याच्या ॲक्शन झालं तो फोटोग्राफी कसा करणार?
यानंतर तुमची काय भूमिका राहणार?
या भूमिकानंतर काय, आम्हाला फक्त एकच भूमिका आहे, आमच्या गावाला ह्या गोष्टीपासून सुरक्षा प्रदान करावं. उद्या हे लोक एवढे डॅशिंग आहे, गावामध्ये येऊन डॅशिंग बी करू आले, तुमच्याकडे पाहतो, तुमचा बेत पाहतो, यापर्यंत त्यांची तयारी आहे. तर आम्हाला असं जर असलं तर आम्हाला गावाला संरक्षणची गरज आहे मग, कारण आज जर आमच्याच जीवाला धोका आला आणि जर नाही न्याय भेटला तर आमचं गाव पुढे इथं इथं तीव्र आंदोलन करू, आम्ही उपोषणाला सुद्धा बसायला तयार आहे.
SN मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.